नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका व्हिडिओमध्ये. आज आपण छत्तीस साईजच्या ब्लाऊजसाठी सहा इंचाच्या बाहीचं परफेक्ट कटिंग कपड्यावरती कसं करायचं ते बघूयात. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला लाईकही करा. चला आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथं मी डबल फोल्ड कपडा घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपण इथं आता मापे टाकूयात. तर बघा, आपली बाहीची उंची सहा आहे, शिलाई मार्जिनसाठी अर्धा इंच. अस्तरची बाही असेल तर अर्धा मिक्स करा आणि बिगर अस्तरची असेल तर दीड इंच मिक्स करा. इथं आपलं साडेसहा इंच आहे, म्हणजे तयार उंची आपली सहा इंच आहे आणि आपलं छत्तीस साईजसाठी आहे. म्हणून आता एक फॉर्म्युला सांगणार आहे मी तुम्हाला. बाही रुंदीसाठी जो फॉर्म्युला असतो तो म्हणजे छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे. कुठल्याही साईजची बाही कट करा तुम्ही, सहा इंच घ्यायचा आहे. म्हणजे आपण ज्या वेळेस बाही रुंदी घेतो त्यावेळेस आपण प्रत कुठल्या साईजचा ब्लाऊजसाठी आपण बाही कटिंग करत आहोत त्या साईजचा आपण बाय छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे. म्हणजे तुम्ही कुठल्याही साईजची बाही कटिंग करा, छातीचा चौथा भाग आपल्याला घ्यायचा आहे. एक्स्ट्रा आहे ते आपण कट करूयात. आता त्याच्यानंतर आता आपण सहा इंचाची बाही आहे आपली, तर इथं आपण साडे तीन इंच कॅप हाईट घ्यायची आहे. अगोदर तीन इंच खुल्या भागाकडून जे अंतर आहे ते आपण तीन इंच घ्यायचं आहे. म्हणजे कॅप हाईट जे असते ते आपण तीन इंच घेतलेले आहे. तीन इंच ज्या ठिकाणी घेतलेलं आहे त्या ठिकाणी आपण दीड इंच घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपण इथंही दीड इंच घ्यायचं आहे. दीड इंच घेतल्यानंतर आता ह्या दीड इंचाच्या पॉईंटपासून ह्या दीड इंचाच्या पॉईंटपर्यंत आपल्याला बाहीला आकार देऊन घ्यायचा आहे आपला. बघा, अशा पद्धतीने आकार द्यायचा आहे आपण, असा आकार द्यायचा आहे आपल्याला. हा झाला बाहेरचा आकार. आता आपण आतला आकार द्यायचा आहे. तर आतला आकार देतानाही आपण इथूनच सुरुवात करायची आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण आकार दिला ना तर बाही आपली परफेक्ट येते. त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीनं बाहीला आकार देऊन घ्या. तर आता आपण इथून वरच्या साईडनी दीड इंच अंतर घ्यायचं आहे आणि क्रॉसमध्ये हे जॉईन करायचं आहे. झाल्यानंतर आता आपण हे कटिंग करायचं आहे. आता अगोदर आपण दीड इंचापर्यंत कट करायचं, त्याच्यानंतर बाहेरचा आकार कट करून घ्यायचा आहे आणि बाहेरचा आकार कट करून घेतल्याच्या नंतर आपण हे जे आहे ते उकलून घ्यायचं आहे पूर्ण. उकलून घेतल्याच्या नंतर आपण आतला जो आकार आहे तो आपण कट करून घ्यायचा आहे.
अशा पद्धतीने. तर बघा हे असा आपला हा अर्धा पाऊण इंचाचा भाग आला पाहिजे, ते कट झालेला आहे. तर आपली बाही एकदम परफेक्ट अशी कटिंग झालेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही कुठल्याही साईजच्या बाहीचं परफेक्ट असं कटिंग करू शकता. बाही रुंदीसाठी एकच फॉर्म्युला आहे, तो म्हणजे छातीचा चौथा भाग. तुम्ही कुठल्याही साईजची बाही कटिंग करा, त्याचा चौथा भाग घ्यायचा आहे. आता ही जी बाजू आहे ती आपली समोरील आहे. बघा आपला आकार किती व्यवस्थित असा आलेला आहे बाहीचा. तर अशाच पद्धतीचं आपलं हे परफेक्ट असं छत्तीस साईजच्या ब्लाऊजसाठी सहा इंचाच्या बाहीचं परफेक्ट कटिंग आहे. तर तुम्ही कुठल्याही साईजची बाही असू द्या, तुम्ही अशाच पद्धतीने कटिंग करा. तर हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघायचा, काही प्रश्न असतील ते कमेंटमध्ये नक्की विचारा. व्हिडिओ पूर्ण बघितला आहे तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.